राधानगरी तालुक्यात बुधवारी झालेल्या अवकाळी पावसानं शेती पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. भात आणि भुईमूग या काढणीला आलेल्या पिकांचं मोठं नुकसान झालं असून भाताच्या वाफ्यात पाणी साचल्यानं कापणी कशी करायची असा प्रश्न शेतकऱ्यांसमोर उभा आहे. राधानगरी तालुक्यात गेल्या 4 दिवसांपासून अवकाळी पावसानं थैमान घातलंय. त्यामुळे शेतकरी हैराण झालाय. सध्या भात कापणी आणि मळणी हंगाम जोरात सुरू झालाय. मात्र सततच्या पावसानं शेती कामात अडथळा येतोय. गेले 4 महिने राब राब राबून मेहनत घेऊन मुलाप्रमाणे वाढवलेली पिकं अवकाळी पावसाच्या दणक्यानं वाया जाण्याची भीती शेतकऱ्यांना सतावत आहे. पावसानं वैरणीचंही मोठ्या प्रमाणात नुकसान झालं असून जनावरांसाठी चाऱ्याचा प्रश्न निर्माण झालाय.
यंदा पाऊस अतिशय झाल्यामुळे शेती पिकाचं पूर्ण नुकसान झालेलं आहे. यंदा भात असेल, परंतु ऊसाचं पीकसुद्धा असेल, भुईमुग, इतर पिकं सगळी म्हणजे उद्ध्वस्त झालेले प्रकार झालेला आहे. आणि शेतीमालाला भाव नसल्यामुळे शेतकरी पूर्ण आर्थिक अडचणीत पडलेला आहे. तेव्हा या शेतकऱ्याची थोडीफार सरकारनं, शासनाने जरा दखल घेऊन शेतकऱ्यांना काहीतरी म्हणजे मदत करावी. आणि पूर्ण शेतकरी म्हणजे आता अक्षरशः म्हणजे भात पीक करायचं का नाही किंवा ऊस पीक करायचं का नाही या म्हणजे आता वाढलेले दर लागवडीचे, ते रासायनिक दर, हे सगळे जर हिशोब मारला, मजुरी, मशागत, तर ते काही शेतकऱ्याला परवडत नाही. शेतकरी अतिशय ह्या अलीकडल्या काळात पूर्ण पूर्ण उद्ध्वस्त झालेला आहे.
शेतीत मजूर मिळत नाहीत, तरुण पिढी शेतीकडे पाठ फिरवतीये, तर शेतीमालाला दर मिळत नाहीत. रासायनिक खतांचे भाव दिवसेंदिवस वाढत आहेत, त्यामुळं शेतीचा हिशोबच बसत नाही. आम्ही शेती करायची की नाही हेच समजत नाही, असा प्रश्न शेतकरी वर्गातून विचारला जातोय.